आम्ही सध्या वेंकटेश्वरा संस्थेमार्फत जी इथे अंगुराची बाग उभारलेली आहे तिथे उपस्थित आहे. हे क्रिम्सन नावाची जात आहे आणि हे अंगूर आपल्या युरोपला इथून आपली संस्था निर्यात करते आणि याच्यामार्फत नाशिक जिल्ह्यात किंवा महाराष्ट्रातील ज्या ज्या जिल्ह्यांमध्ये अंगूर होतो, खास करून क्रिम्सन जातीचा किंवा उच्च दर्जाचा, त्या आमच्या ह्या सैनिक आणि शेतकऱ्यांच्या मार्फत ही जी संस्था स्थापन झाली आहे त्याच्यामार्फत पाठवला जातो आणि त्याच्यामुळे खूप साऱ्या शेतकऱ्यांना आर्थिकदृष्ट्या पाठबळ लाभत आहे. याच्यानंतर माझे सहयोगी आपल्याला अजून दोन शब्द सांगतो.
आता सध्या ही अंगुराची बाग कटिंग झालेली आहे. जे नवीन पुटवे येतील त्या नवीन पुटव्याला फार मोठ्या प्रमाणात अंगूर लागणार, तर त्याची आता ही कटिंग झालेली आहे आणि कटिंग नंतर आता नवीन ही पालवी फुटलेली आहे. त्या पालवी फुटल्यानंतर आता लगभग एका महिन्यामध्ये यांचा चांगला बहार येईल आणि खूप मोठे घडं लागतील याला, खूप झोक्याने हे अंगूर लागतील आणि हे अंगूर उत्कृष्ट प्रतीचे आहेत, क्रिम्स जातीचे असून ही एक्सपोर्ट बाहेर देशात केली जाते.
जय जवान, जय किसान.
जय किसान.